नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5साठी आता फक्त उरलेले आहेत 5 दिवस. याच्यातच सगळ्या प्रेक्षकांना एक प्रश्न पडलेला आहे की घरात नेमकं कन्फर्म सदस्य कोण जाणार आहेत. तर अशाच कन्फर्म असलेल्या 3 सदस्यांची नावं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपला चॅनल ग्रो होण्यासाठी मदतीचा हात ठरत असतो. तर मित्रांनो, येऊयात त्या टॉपिककडे. तर बिग बॉसच्या घरात जाणारी ऑलमोस्ट कन्फर्म असलेली 3 नावं या व्हिडिओत सांगणार आहे, जे की हे 3 नावं तुम्हाला आत्तापर्यंत कुठेच तुम्ही ऐकलेले नसतील. तर मित्रांनो, त्यातील पहिलं नाव आहे फ्रेशर मालिकेतील शुभंकर तावडे, ज्याच्याबद्दल त्या ठिकाणी कलर्स मराठीने एक रील देखील पोस्ट केली होती की दुनियादारीतील राजा माणूस कोण आहे हा कलाकार. तर तो जो कलाकार आहे तो आहे शुभंकर तावडे. तर हा एक कन्फर्म आहे. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या कन्फर्म कंटेस्टंटचं नाव आहे समीक्षा टक्के, जी की शुभंकर तावडेची करंट गर्लफ्रेंड आहे. तर हे दोघं त्या ठिकाणी ऑलमोस्ट घरात एंटर करणार आहेत. आणि तिसरं त्या ठिकाणी नाव आहे कॉमेडियन पॅडी कांबळे. हो मित्रांनो, तुम्हाला एक सरप्रायझिंग हे कॉमेडियन नाव वाटत असेल, पण 100% पॅडी कांबळे सर त्या ठिकाणी घरात एंटर करणार आहेत. तर हीच ती 3 नावं होती. वेल, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती एक्सायटेड आहात या तिघांना बघायला? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.